नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय तुमच्या घरात सुद्धा दुधी भोपळ्याची भाजी कोणी खात नाही? तर मग आज आपण दुधी भोपळ्यापासून तयार होणारी कुरकुरीत वडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वप्रथम वडीसाठी लागणारे वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून जिरे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक टीस्पून ओवा. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता येथे वड्या बनवण्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतला आहे. दुधी भोपळा घेताना खूप जास्त जाड असा दुधी भोपळा घेऊ नये. दुधी भोपळा घेताना एकदम कवळा असा दुधी भोपळा घ्यावा. आता आपण दुधी भोपळ्याचा मागचा व पुढचा भाग काढून घेऊ. दुधी भोपळ्याचा मागचा व पुढचा भाग काढून झाल्यानंतर आता आपण दुधी भोपळ्याची साल काढून घेणार आहोत. संपूर्ण दुधी भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर आता आपण हा दुधी भोपळा किसणीच्या मदतीने किसून घेणार आहोत. संपूर्ण दुधी भोपळा किसून झाल्यानंतर आता आपण या दुधी भोपळ्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी बाजरीचे पीठ. तुम्ही येथे बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण यामध्ये बनवून घेतलेले हिरव्या मिरचीचे वाटण टाकून घेणार आहोत. संपूर्ण वाटण टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हिंग, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळद, चवीपुरते मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे पीठ भिजवताना कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा वापर करण्याची गरज पडत नाही, कारण दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण ज्या ताटामध्ये वड्या वाफवण्यासाठी ठेवणार आहोत त्या ताटाला मी येथे तेल लावून घेतले आहे. आता आपण बनवून घेतलेले दुधी भोपळ्याचे पीठ या ताटामध्ये टाकून घेणार आहोत.
संपूर्ण पीठ ताटामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हाताच्या मदतीने हे सर्व पीठ चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे पसरवून झाले आहे. आता आपण या संपूर्ण पिठावर पांढरे तीळ टाकून घेऊ. तीळ टाकून झाल्यानंतर आता आपण या वड्या स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी येथे मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपले पाणी चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण हे वड्यांचे पीठ कढईमध्ये ठेवून घेऊ व त्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं आपल्या या वड्या चांगल्या प्रकारे वाफवून घेऊ. पंधरा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेणार आहोत. आता आपण आपल्या या वड्या चांगल्या प्रकारे शिजल्या आहे का एकदा चेक करून घेऊ. त्यासाठी या पिठामध्ये सुरी किंवा टूथपिकची काडी टाकून पहा. सुरीला किंवा टूथपिकच्या काडीला पीठ लटकले नाही तर आपल्या वड्या चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत. आता आपल्या वड्या चांगल्या प्रकारे शिजून थंड झाल्या आहेत. आता आपण या वड्या कट करून घेऊ. याआधीसुद्धा मी दुधी भोपळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. येथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये वड्या कट करून घेऊ शकतात. तुम्ही पाहू शकतात एकदम परफेक्ट अशा आपल्या दुधी भोपळ्याच्या वड्या बनवून तयार आहे. आता आपण या वड्यांना तळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यांना डीप फ्राय किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात. आता आपण या वड्यांना डीप फ्राय करणार आहोत. त्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत असे गरम झाल्यानंतर आपण गॅस कमी करून यामध्ये बनवून घेतलेल्या दुधी भोपळ्याच्या वड्या टाकून घेणार आहोत. आता आपण आपल्या या दुधी भोपळ्याच्या वड्यांना एकदम कमी गॅसवर छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण या वड्यांना एका बाजूने पलटी करून घेऊ व दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या वड्यांना दोन्ही बाजूने छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण या वड्या तेलामधून काढून घेऊ. छान अशा कुरकुरीत दुधी भोपळ्याच्या वड्या बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.